आणि राज्यातलं शेवटचं ज्योतिर्लिंग जसं तू म्हटली तर ते औंढा नागनाथचं आहे. पूर्वीचं जे मोठा असणारा परभणी जिल्हा, त्यानंतर त्याचं विभाजन झाल्यानंतर मग ते हिंगोली जिल्ह्यात दोन हे जिल्हे झाले. त्यातले हिंगोली जिल्ह्यामध्ये हे औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग येतं. जे काही भाविक भक्त आहे त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रातून जो येण्याचा जो ओढा असतो तो 12 महिने असतो. म्हणजे सणाला तर असतो, श्रावणात तर तो जास्तच असतो, सुट्टीच्या दिवशी जास्त असतो, हंगामात जास्त असतो, सणवाराला जास्त असतो, पण इतर दिवशी सुद्धा जे भाविक भक्त आहेत ते औंढा नागनाथला येतच असतात. आता तुला माहिती आहे की एसटीच्या ताफ्यामध्ये जवळजवळ 15 ते 16 हजार हा फ्लीट आहे. तो येत्या 5 वर्षात परिवहन मंत्र्यांचा मानस आहे की तो 25,000पर्यंत घेऊन गेला पाहिजे. ही खूप चांगली गोष्ट आहे.
MahaMTB प्रस्तुत एसटी संगीत चला फिरूयाच्या सहाव्या भागामध्ये मी गायत्री श्रीगोंदेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मागील 5 भागांना आपण सर्वांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आपल्या सूचना आणि आपल्याला कोणत्या मार्गाविषयी माहिती ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. आम्ही नक्कीच प्रयत्न करू की तुम्हाला आवश्यक असणारी माहिती देण्याचा. तर या सहाव्या भागामध्ये आपण शेवटचं राज्यातलं जे ज्योतिर्लिंग आहे पाचवं, ते म्हणजे हिंगोली जिल्ह्यातलं औंढा नागनाथ या ठिकाणी जाणाऱ्या एसटीच्या सेवा नेमक्या कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी अर्थातच आपल्यासोबत आहे Avaliyapravsi Rohitdhende. रोहित, औंढा नागनाथला जोडणाऱ्या एसटीच्या सेवा नेमक्या कोणकोणत्या?
बरोबर, आपलं हे सहावा पॉडकास्ट आहे आणि राज्यातलं शेवटचं ज्योतिर्लिंग जसं तू म्हटली तर ते औंढा नागनाथचं आहे. पूर्वीचं जे मोठा असणारा परभणी जिल्हा, त्यानंतर त्याचं विभाजन झाल्यानंतर मग ते हिंगोली जिल्ह्यात दोन हे जिल्हे झाले. त्यातले हिंगोली जिल्ह्यामध्ये हे औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग येतं. ह्याचं जर का मी लोकेशन जर का सांगितलं, थोडा पाठचा पॉडकास्टचा मी रेफरन्स देईल की परळी वैजनाथहून आपण जर का प्रवास करत आलो तर आपला हा जो प्रवास आहे तो औंढा नागनाथच्या दिशेने होतो. हा जर का पूर्ण <clears throat> connectivity या रस्त्याची जर का पाहिली तर ती लातूरहून सुरू होते. म्हणजे मी ह्याची जी कनेक्टिव्हिटी आहे, इथं कसं पोचायचं आहे, सतत गाड्या कोणत्या येणार आहेत त्याबद्दल थोडक्यात मी सांगतो की लातूर, ambajogai, त्यानंतर परळी वैजनाथ, त्यानंतर मग पुढे आल्यानंतर गंगाखेड, परभणी आणि मग हे औंढा नागनाथचं ज्योतिर्लिंग येतं. त्यामुळे हा ज्या रस्त्यावरची जी कनेक्टिव्हिटी आहे ती कनेक्टिव्हिटी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे पाहायला मिळते.
रोहित, जसं की आपण मागच्या सगळ्या पॉडकास्टमध्ये माहिती घेतली की पर्यटकांचा ओढा हा श्रावण महिन्यात तर नक्कीच असतो, मात्र इतर वेळी नेमका केव्हा असतो औंढा नागनाथकडे? आणि जी लोक परळी वैजनाथला येतात तीच पुढे औंढा नागनाथला येत असतील तर मग फक्त श्रावणातच हा ओढा असतो की इतर वेळीही असतो? आणि ही सेवा प्रामुख्याने ही सेवा वर्षभर असते की हंगामी असते?
हो, आता तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी मी सांगतो की इथं कनेक्टिव्हिटी कुठकुठली आहे.
हां.
म्हणजे बेसिकली इथं जे काही भाविक भक्त आहे त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रातून जो येण्याचा जो ओढा असतो तो 12 महिने असतो. म्हणजे सणाला तर असतो, श्रावणात तर तो जास्तच असतो, सुट्टीच्या दिवशी जास्त असतो, हंगामात जास्त असतो, सणवाराला जास्त असतो.
अच्छा.
पण इतर दिवशी सुद्धा जे भाविक भक्त आहेत ते औंढा नागनाथला येतच असतात. जसं मी तुला म्हटलं की फक्त औंढा नागनाथ नाही तर ambajogai ची देवी असेल, parlivaijnath इकडचं ज्योतिर्लिंग असेल आणि त्यानंतर औंढा नागनाथचं ज्योतिर्लिंग. त्यामुळे हे असे 3 देवस्थान एका रांगेत असल्यामुळे हे एकत्रच यांचं दर्शन घेतलं जातं.
अच्छा. रोहित, आपला हा जो पॉडकास्ट आहे तो जिल्ह्यात आपल्या राज्यातली जी 5 ज्योतिर्लिंग आहे तो जोडणारा मार्ग अशा अनुषंगाने आपण सुरुवात केली होती. तर अशी कोणती बस STची सेवा आहे का की ही पाचही ज्योतिर्लिंगांना जोडणारी असेल, नसेल तर ही करण्यासाठी भविष्यात नेमकं काय झालं पाहिजे?
करेक्ट. छान प्रश्न विचारला की इतकं पोटेन्शियल आहे आपल्या महामंडळाकडे, कारण की ही धार्मिक स्थळं असतील, पर्यटन स्थळं असतील, ही खूप छान प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण एक्सप्लोअर करू शकतो आणि त्याला कनेक्ट करणारी STच्या बसेस या प्रामुख्याने असल्या पाहिजेत. मला आवर्जून उल्लेख करावा लागतो की STच्या अनेक दर्शन बसेस, पर्यटन बसेस ह्या सध्या महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. मग ती वर्षा सहल असेल, रायगड दर्शन असेल, त्यानंतर 3.5 शक्तिपीठ दर्शन असेल, अष्टविनायक दर्शन असेल. पण ह्यामध्ये मला हे 5 ज्योतिर्लिंग कनेक्ट करणारी अशी कुठलीही सेवा महामंडळाची कायमस्वरूपी आढळत नाही. हां, आता श्रावण महिना आहे, त्या महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येक जे स्थानिक आगार आहेत तर त्या त्या लेवलवरती ते आयोजन करत असतात. पण जसं तू म्हणालेस की ही कायमस्वरूपी सेवा आहे का ST महामंडळाची 5 राज्यातले ज्योतिर्लिंग जोडणारी, तर तशी नाहीये. पण मला या पॉडकास्टच्या निमित्ताने महामंडळाला सुचवूशी वाटतं की ही खूप मानाची ज्योतिर्लिंग आहेत. म्हणजे भारतातल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी 5 ज्योतिर्लिंग आपल्याकडे आहेत.
5 आपल्याकडे आहेत.
त्याच्यामुळे कायमस्वरूपी ह्या ज्योतिर्लिंगांना भेट देणाऱ्यांचा, भाविक भक्तांचा जो ओढा असतो. त्यामुळे ह्या बसेस जर का त्यांनी निदान एक जरी बस कायमस्वरूपी सुरू केली कोणत्याही सेंट्रलाइज प्लेसवरून, मग ते पुणे असेल, मुंबई असेल, तर तिथून सुद्धा त्यांना पर्यटक मिळू शकतील आणि त्याला सुद्धा उत्तम उत्तम प्रतिसाद हा लाभेल.
औंढा नागनाथला जोडणारी जी STची सेवा आहे ती आजूबाजूच्या परिसरातल्या कोणकोणत्या गावांना किंवा कोणकोणत्या भागांना सेवा देते आणि त्या अर्थकारणासाठी ती सेवा कशी महत्वाची आहे?
औंढा नागनाथचं जर का लोकेशन पाहिलं तर मी तुला सांगितलं की एक रस्ता लातूरहून येतो आणि त्याच रस्त्यावरती आपल्याला ambajogai आणि parlivaijnath हे गाव लागतं. त्यानंतर एका बाजूला परभणी आहे, जवळजवळ परभणी 50 किलोमीटर आहे. एका बाजूला पाहिलं तर हिंगोली आहे, जे पूर्ण जिल्ह्याचं मुख्यालय म्हणू शकतो.
औंढा नागनाथला एसटीचा स्वतंत्र डेपो जरी नसला तरी एक स्वतंत्र एक वेगळं बसस्थानक आहे. त्यामुळे त्याचा जो कारभार आहे त्याचा पॅरेंट डेपो आपण म्हणू शकतो हिंगोली आहे. त्यामुळे हिंगोली टू औंढा त्यांच्या ज्या काही लोकल फेऱ्या असतील, शटल फेऱ्या असतील किंवा औंढा नागनाथून असणारे जे काही खेडेगाव असतील तर त्यांचं पूर्ण कंट्रोलिंग हे हिंगोली आगारामार्फत केलं जातं.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर आपण जर का खाली आलो तर वसमतनगर म्हणून एसटीचं एक स्वतंत्र बसस्थानक आहे, आगार आहे, तिथून फेऱ्या आहेत आणि तिथून पुढे रस्ता मग नांदेड आणि पर्यायी तो रस्ता बिलोली, बोधन, हैदराबादकडे सुद्धा जातो आणि एक रस्ता येतो छत्रपती संभाजीनगरहून.
अच्छा.
मग छत्रपती संभाजीनगर, जालना, मंठा, जिंतूर आणि औंढा आणि मग तो असा तो औंढा नागनाथपर्यंत येतो. त्याच्यामुळे ही जी आजूबाजूची जी इकडं परभणी असेल, वसमतनगर असेल, हिंगोली असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, इथून म्हणजे 24 तास गाड्या औंढा नागनाथला यायला आहे. त्यामुळे ह्या आजूबाजूच्या गावाला कोणत्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जरी तुम्ही आला तरी तुम्हाला दर अर्धा ते 1 तासाला ही सेवा मिळू शकते. त्याही पलीकडे सांगेल की मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर नागपूर, चंद्रपूर असेल, त्यानंतर मराठवाड्यातलं धाराशिव असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, याही भागातून औंढा नागनाथ हे चांगल्या प्रकारे जोडले गेले आहे.
रोहित, आज मोठ्या संख्येने राज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची उभारणी सुरू आहे. मोठे मोठे रस्ते होत आहेत, समृद्धीसारखे वेगवान रस्ते होत आहेत. मात्र या काळात देखील एसटी अनेक भागामध्ये किंवा असे तीर्थक्षेत्र जोडण्यामध्ये, पर्यटन स्थळांचा विकास करण्यामध्ये आपलं योगदान देण्यात कुठे कमी पडते असं तुला वाटतंय का?
हो, नक्कीच कमी पडतोय आपण. आणि पण मला एक गोष्ट आवर्जून सांगावी लागेल की जसजशा नवनवीन एसटीच्या ताफ्यामध्ये गाड्या येतील तसतशी एसटी आपले जे काही जुने रूट्स आहेत किंवा एसटीला जर का वाटत असेल एखाद्या पर्यटन स्थळी एखादी सेवा सुरू करावी तर एसटी प्रयत्न करते. आता तुला माहिती आहे की एसटीच्या ताफ्यामध्ये जवळजवळ 15 ते 16 हजार हा फ्लीट आहे. तो येत्या 5 वर्षात परिवहन मंत्र्यांचा मानस आहे की तो 25,000पर्यंत घेऊन गेला पाहिजे. ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी तीर्थस्थळं आहे, पर्यटन स्थळं आहे, ही जोडण्यामागे एसटी महामंडळाने प्रयत्न केले पाहिजेत. फक्त श्रावणातच नाहीत, एसटी महामंडळाच्या ज्या विशेष फेऱ्या, दर्शन फेऱ्या सुरू होतात तर त्या एसटी महामंडळाने 12ही महिने चालू ठेवाव्यात असं मला मनापासून वाटतं. अर्थातच एसटी महामंडळाच्या ताफ्यामध्ये आता खूप चांगल्या चांगल्या बसेस येतात आणि प्रवाशांना प्रवासासाठी सुद्धा त्या स्वच्छ आरामदायी बसेस हव्याच असतात. त्यामुळे या माध्यमातून एसटी उत्तम उत्तम सेवा देऊ शकते असा मला ठाम विश्वास वाटतो.
ज्यावेळेस आपण एसटी कडनं ही अपेक्षा करतो की त्यांनी जास्तीत जास्त सेवा सुरू कराव्यात, अशा वेळी पर्यटकांना काय आवाहन करशील, भाविकांना काय आवाहन करशील? कारण की त्यांनीही तितकंच एसटीला प्रतिसाद देणं गरजेचं आहे.
बरोबर. एसटी महामंडळाच्या जेवढ्या काही फेऱ्या उपलब्ध असतात, म्हणजे एखादी दर्शन फेरी सुरू किंवा रेग्युलर रूट असेल तर त्याची माहिती वेळोवेळी वेबसाईट असेल किंवा STचं मोबाईल ॲप असेल त्यातून ती घेतली पाहिजे. अर्थातच महामंडळ पण वेळोवेळी माहिती देतच असतं. त्यामुळे त्या सेवेचा जर का उपयोग जर का तुम्ही घेतला तर अर्थातच महामंडळाचं उत्पन्न वाढतं आणि ती सेवा आपोआप टिकते. आपण जर का त्या बस सेवेचा उपयोग जर का नाही घेतला तर अर्थातच कमी उत्पन्नाच्या नावाखाली ती सेवा आपोआप बंद होते. त्यामुळे ST महामंडळाची जी महाराष्ट्रामध्ये जी कनेक्टिव्हिटी आहे, मी हे आवर्जून सांगेल की ती कनेक्टिव्हिटी खाजगी वाहनधारकाची किंवा प्रायव्हेट ट्रॅव्हल्सची नाही आहे. त्याच्यामुळे येस, तुम्ही या सेवेचा उपयोग घ्या आणि अर्थातच त्या ज्या बसेस आहेत त्या बसेस तुम्ही स्वच्छ राखा, त्यामध्ये थुकू नका. ज्या बसेसच्या सीट्स वगैरे असतात, ते म्हणजे मला हे सांगावं असं वाटतं की महामंडळ जर का सेवा देत असेल तर ती सेवा घ्यायला सुद्धा आपण एक चांगल्या प्रकारे आपला जो भाव आहे तो ठेवला पाहिजे. कारण की तुम्ही जर का त्याची सार्वजनिक मालमत्तेची जर का नासधूस केली तर तिथं येणारा दुसरा प्रवासी त्याची ती गैरसोय नक्की होऊ शकते. त्यामुळे महामंडळ मला असं वाटतं की त्यांच्या परीने प्रयत्न करतंय, ते प्रवाशांच्या सेवेसाठी कटिबद्ध आहे. आपण त्या सेवेचा आवर्जून वापर केला पाहिजे आणि ती सेवा टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
धन्यवाद रोहित. नक्कीच या पॉडकास्टच्या माध्यमातून भाविकांना आणि प्रवाशांना याबाबत सूचित करत आहोत आपण किंवा ज्ञान देत आहोत. महाराष्ट्रातल्या 5 ज्योतिर्लिंगांची माहिती आपण घेतली, त्याच्यामध्ये एक आंध्र प्रदेशमधील श्रीशैलमची देखील आपण माहिती घेतली. एक क्युरिसिटी म्हणून मी सांगते की आपल्या सगळ्यांचा ओढा असतो तो म्हणजे उज्जैन महाकालला जाण्यासाठीचा. तर आम्ही पुढच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांच्या मागणीनुसार उज्जैन महाकालला जोडणारी राज्यातील STची सेवा नेमकी कोणती आहे याची माहिती देणार आहोत. त्यामुळे पुढचा भाग हा नक्कीच आवर्जून बघा. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या काही सूचना असतील, तुमचं काही मार्गदर्शन असेल तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha MTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.